मंडळी पाहू शकता तुम्ही, समोर महादेवाचा नंदी आहे. नंदीचं नाव आहे राजा आणि हा नंदी आलेला आहे. मंडळी, आपल्याला माहिती भेटलेली आहे की मोठे भिंगारीवरून आलेला आहे बघा.
हम्म, मोठे भिंगार.
मंडळी बघा, मोठे भिंगारीवरून महादेवचं नंदी आलाय. दादा नमस्कार, आपली ओळख सांगा, परिचय सांगा.
नमस्कार. शांताराम कावला पवार.
आपल्या आपल्या नंदीचं नाव काय आहे?
हा,
आपल्या नंदीचं नाव काय बरं?
राजा.
राजा.
ये बघ.
अं, नमस्कार काका, अं, तुमचा ओळख सांगा, तुमचं नाव काय आहे?
हा. माझं नाव अ, शांताराम कावला पवार. गाडी पलतोय पंढरीनाथ शांताराम नाव त्याच्या नावावर, पंढरीनाथ शांताराम पवार याच्या नावावर गाडी पळतो.
दादा, हा राजा बैल आज अं, बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये गुलाल घेतलाय, काय सांगाल गुलालाबद्दल आज?
बरोबर आहे. गुलालाबद्दल मला वाटतं की आम्ही आमच्या अंगावर समोरची गाडी प- आमच्या अंगावर आले तर तिथून ते आम्ही दोनला शहरात जमवले, आरीतला गाडी पळवले. तर गाडी आम्ही मला गॅप गॅप काढून दोन सेकंद गाडी मारला आम्ही.
दादा, आज अं, राजा बैल अं, बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये पळाला, याच्यासोबत पैरा कोण होता बरं आज?
आपला माद्या इथला आपला उलव्याचा हा, सोमनाथचा माद्या
उलव्याचा काय महाद्या.
माद्या
अं, दादा, आज अं, राजा बैला बरोबर पैरा कसं काय ठरला आज, कसं काय?
पाहिला त्याचा नेहमी आम्ही जुनी लोकांना त्याच्यामुळे आमच्या प्रमाणे या गोष्टी आम्ही कोणाला मागतो देतो.
मामा, आज अं, बिंजोर क्षेत्रात तुम्ही किती वर्षापासून अं, काम करतात?
हा मला आता तरी कमीत कमी ते आम्हाला चाळीस वर्ष झाली या या शौकमध्ये.
चाळीस वर्ष.
तरी आम्ही पुरं महाराष्ट्रामध्ये एम पी परत सातारा कुठंच ना आम्ही बाजू बाजू आलो नाही, चौक का आम्ही सोडला नाही. तर माझी दोन मुलं आहेत, गावाला आहेत, ते पार्टीचे आहेत, ते सगळी बारीक पोरांचे केले आता, पण आपल्याला शौक तर जायच नाही.
पोरा आल्यात आता पाठी.
ही सगळी आपलीच बारीक पोरा केली.
दादा नमस्कार, आज बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये गुलाल घेतलाय तुमच्या नंदीने, काय सांगाल, कसं काय वाटतं तुम्हाला आज?
नमस्कार. काय ना, आज आनंद आहे, खुश आहे फक्त.
आज अं, आपल्या राजा बैलाचं नियोजन कसं काय झालं आज बोनिवली अड्ड्यासाठी?
नियोजन पूर्ण आमचा दादा करतात, मंगेश पवार ना बच्चू पवार.
अं, आज अं, क- कशी काय गाडी पकडली आज?
गाडी आधी समोरच्या विचारायला आलते, मग ते झाली.
आणि आज स्पीड वगैरे कसा होता?
स्पीड नेहमीचा असतो तसंच, काय फरक नाही.
खालून कमी होती, वरतून आल्यावर कारला.
राजा राजा आहे.
दादाबद्दल काय सांगाल तुमच्या दादा?
काय सांगाल तेवढंच कमी आहे. वीस पंचवीस वर्षाचा अनुभव आहे दादांना.
दोन मिनिटं डबल तशीच घे.